स्वागत आहे तुमचं सुनंदाज मालवणी किचनमध्ये. चला तर मग आज आई काय बनवते ते पाहूया.
आज आपण राजमाची आमटी बनवूया. हे बघा, हा राजमा घेतला आहे मी, लालवाला, मोठा आहे. एक वाटी राजमा घेतला आहे, 7-8 तास पाण्यात भिजवून घेतला आहे. हा बघा, असा फुलून येतो. मग हा मी कुकरला लावून 5-6 शिट्या करून घेणार आहे, कारण 1-2 शिट्या जास्तच करायच्या, चांगले शिजतात मग, नाहीतर असे कचकचीत लागतात. आता बनवायला घेऊया. कढई गरम करत ठेवली आहे. 3 टेबलस्पून एवढं तेल घालते. आता तेल गरम झालं आहे, राई घालूया. 7-8 पाकळ्या लसूण ठेचून घेतलाय तो घालूया. एक कांदा कापून घेतलाय तो घालूया. कांदा थोडासा नरम झाला की आलं किसून घेतलंय अर्धा इंच, ते घालूया. कढीपत्ता घेतलाय तो घालूया. हिंग घेतलाय तो घालूया. एक टोमॅटो कापून घेतलाय तो घालूया. टोमॅटोवर थोडंसं मीठ घालूया म्हणजे पटकन नरम होईल. टोमॅटो चांगला नरम झालाय हा बघा. आता काश्मीरी मिरची घेतली आहे कलरसाठी, ती घालूया. मालवणी मसाला घेतलाय, हा सगळा मिक्स आहे, हळद पावडर, गरम मसाला सगळं मिक्स आहे. हा मिक्स मसाला घालूया. थोडंसं पाणी घालते, मसाला जळू नये म्हणून.
आणि हे मालवणी वाटण घेतलं आहे, फ्रीजमधून काढलं आहे, तर ते घालूया. हे खोबरं चांगलं मी परतवून घेतलं आहे बघा तेलावर. हे बघा राजमा ना असे मी 5-6 शिट्या करून शिजवून घेतले आहेत. हे बघा ते घालूया. आता मी 5-6 जणांसाठी बनवते म्हणून जास्त घातले आहेत. कमी बनवायचं असेल तर कमी घालायचं, खोबरं पण कमी घालायचं, वाटण आणि राजमा पण कमी घालायचे. आता थोडंसं कोमट पाणी घालूया. कोकम घेतली आहे 2 छोटी छोटी, जास्त आंबट करायचं नाही, मोठं असेल तर एकच घालायचं, ती घालते. आणि चवीनुसार मीठ घालूया. आपण टोमॅटोवर मीठ घातलेलं आहे त्या अंदाजाने मीठ घालायचं. 5 मिनटं चांगलं शिजवून घेऊया. झाकण ठेवते आणि 5 मिनटं शिजवून घेते. हे बघा चांगली 7-8 मिनटं शिजलेली आहे. कोथिंबीर घालूया. भाकरी, चपाती, भाताबरोबर खायला राजमाची आमटी तयार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.